संपूर्ण पोलीस प्रशासनाच्या प्रयत्नानं आणि पुणे वाहतूक पोलिसांच्या प्रयत्नानं आपल्याकडे पुण्यातली वाहतूक कोंडी जवळपास पन्नास टक्क्यानं कमी झाली आहे. तर ती कशी झाली, काय सांगाल?
ट्रॅफिक जॅम म्हणजे आमच्यासाठी मोठा इश्यू. म्हणजे पोलीस स्टेशनला जसे कायदा सुव्यवस्था आणि मोठे गुन्हे असतात, तसं आता आम्ही ट्रॅफिक जॅम्सला ट्रीट करायला लागलोय.
हो.
प्रत्येक जॅम आपण प्लॉट करतो, त्याची कारणमीमांसा करतो, तिथं कुणाचा दोष आहे का, तिथं काय सुधारणा केल्या पाहिजेत, या सगळ्याचा आम्ही वापर केला आहे. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की खूप कमी अशी शहरं आहेत ज्याच्यामध्ये ट्रॅफिक जॅम्सचं रोजचा ट्रॅफिक जॅमचा अभ्यास केला जातो. तो अभ्यास पुणे शहर वाहतूक शाखा करते, पुणे शहर पोलीस करतायत. आणि मग याच्यातून अशी आकडेवारी आली की जिथं अवॉइडेबल ट्रॅफिक जॅम्स आहेत त्या ठिकाणी आता आम्ही आणि महानगरपालिकेच्या मदतीनं काहीतरी सोल्युशन्स इमिजिएटली निघतायत का हे बघतोय. आपण बघितलं असेल विद्यापीठ चौकामध्ये, आपण बघितलं असेल कात्रज जंक्शनला, आपण बघितलं असेल आता नगर रोडला, सोलापूर रस्त्याला, अनेक अशी ठिकाणे आहेत, अगदी छोटे छोटे ज्या ज्या ठिकाणी गुगलचं रेड लाईन दिसती, जिथं रोज रेड लाईन गुगलची दिसती, म्हणजे काउन्सिल हॉल चौक असेल, साधू वासवानी चौक असेल, अलंकार चौक असेल, आर टी ओ चौक असेल किंवा अनेक चौक आहे, या सगळ्या चौकांचा अभ्यास करून तिथं इथं आम्ही बदल करतोय. सायन्सचा वापर करून, ट्रॅफिक इंजिनिअरिंगचा वापर करून आणि डेटा बेस्ड म्हणजे या सगळ्याचा वापर करून आम्ही हे पाहतोय की साधारण डिसेंबर, नोव्हेंबर डिसेंबरपासून जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये ट्रॅफिक जॅमची संख्या ही साधारण पन्नास टक्क्याच्या आसपास कमी झालेली आहे.
Ninety three point five Red F M.
बजाते रहो.